कामामध्ये पहिल्यापासून एवढी धडपड, एवढं प्रेम सामाजिक कामामध्ये
बापू धुमाळे यांच्या वाढदिवसाला सर्व पक्षाच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी दिल्या शुभेच्छा. ईशान्य मुंबईचे खासदार संजय दीना पाटील यांनी पर्सनली भेट देऊन दिल्या शुभेच्छा.
मदत करतो. उपस्थित व्यासपीठावर आमचे नेते हे मामा गुरुजी गायकवाड साहेब, तसेच ज्यांचा आज वाढदिवस आहे ते आमचे बापू धुमाळे साहेब आणि इथं जमलेले माझे पुढे जातात, अशा आमच्या बापूला सर्वांनी साथ दिली पाहिजे. बापूचं बापू राष्ट्रवादी, मी शिवसेनेमध्ये, आम्ही सर्व अलग अलग पक्षामध्ये, परंतु रमाबाई आंबेडकर नगर कुठलाही विषय असेल, तसंच आंबेडकर चळवळीवर कुठे अन्याय झाला असेल तर आम्ही सर्व मिळून बसून आंदोलन करतो आणि तो विषय संपवतो. बांधवांनो, आज बापूचा वाढदिवस, आज मी खूप काय बोलायचं आहे, बाकीच्यांना पण बोलायचं आहे, पण मी माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं
म्हणजे शरद पवार या गटामध्ये एकत्र राष्ट्रवादी असताना सुद्धा त्यावेळेस त्या लोकांनी जेव्हा एसीओचं पद निघालं.
कधीही कामाला नकार दिला नाही. पंधरा वर्षापूर्वी आपल्या विभागामध्ये उबाळे साहेब नगरसेवक होते.
असं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तसं आमच्यासाठी मंगेश पगारे साहेबांनी काय बोलण्यासाठी ठेवलं नाही, सर्वच बोलून टाकलेले, सर्वांचे नाव घेतलेले आहे. आपण शुभेच्छा का द्यायच्या असतात याचं कारण आहे. आणि आपण वाढदिवस साजरा करतो त्या व्यक्तीला असं काही वाटत नाही की बा मी वाढदिवस साजरा करावा, मला कोणी मोठं म्हणावा. परंतु समाजामध्ये काम करत असताना सामाजिक हित जपणारा माणूस असणारा आमचंही काहीतरी कर्तव्य या समाजासाठी म्हणून माणसं घर सांभाळून आपलं काहीतरी चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणात तो काम करतोय. म्हणजे रिकाम टेकडे माणसं चोवीस तास जरी फिरले त्याला अर्थ नाही, पण आपलं घर सांभाळून जो माणूस एक तास, दोन तास, वीस मिनिटं जो ज्याच्यात त्याला जेवढा वेळ मिळेल तेवढा तो करतोय, कारण की हे आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. मन है सबके अलग अलग है जिले, फिर भी हम मिले. या राज्यातल्या ह्या महाराष्ट्रातले जेवढे जिल्हे आहेत सर्व मंडळी इथं उपस्थित आहे आणि ही फार मोठी गोष्ट आहे की आपण बाबासाहेबाच्या कृपेने आपण शिवाजी महाराज.
यांचं हार्दिक स्वागत. या इकडे. मुकुंद काकड साहेब यांच्या वतीने बापू धुमाळे यांना शाल देऊन त्यांचा सत्कार करत आहे. समाजसेवक मुकुंद काकड साहेब, संदीप पाटील, सचिन सकट, राहुल यादवजी, वार्ड अध्यक्ष राहुल यादव साहेब, ब्रह्माजी पोस्टे, आदरणीय राजेंद्र गायकवाड साहेब, पी एस I Chandrakant Pawar साहेब आले असेल रमाबाई पेठचे, यांचा हार्दिक असतं बरं झालं. आमचे नेते उभं धुमाळे. एका बाजूने या, एका एका बाजूने या सर्वांना. यानंतर छोटूबाई गायकवाडमधील समाजसेवक छोटूबाई ते बापूंना शुभेच्छा देत आहेत. स्नेहाताई गांगुर्डे, आमचे रेशिंग अधिकारी चंद्रकांत पवार साहेब, माजी मार्केट यादवजी, अशोक जाधवजी, रमेश यादव, आमचे ग्रामपंचायत ज्योतिबा मांडे, आहिरे साहेब, विनोद आहिरे आले, त्यांचं गर्दी करू असते असते होईल. मामा साठेंचा संत रोहिदास महाराज की. सगळे या ठिकाणी शहीद स्मारक समितीने संघानी भाऊ केदारे यांनी सर्व या सर्व सर्व या संघानी भाऊ केदारे मित्रमंडळ फोटो फोटो. अविनाश दादा कदम, मनसे अध्यक्ष, म्हणजे आपल्या एकशे तेहतीसचे अध्यक्ष अविनाश दादा कदम, स्वप्नील कदम आणि सुहास कारंडे ही आंबेडकर चळवळीची जोडी.
क्या बात है.